एक अभिनेत्री काही चित्रपटांमध्ये काम करते, इतरही काही प्रोजेक्ट्स करते, यातले काही प्रोजेक्ट्स यशस्वीही होतात. त्याच अभिनेत्रीचा 2010 मध्ये एक सिनेमा येतो. त्यातील एका गाण्याने ती रातोरात सगळ्यांना परिचित होते आणि त्याच गाण्याचा तिच्या नावाला टॅगही लागतो. ते गाणं म्हणजेच नटरंग सिनेमातील अप्सरा आली आणि ती अप्सरा म्हणजेच मराठी अभिनेत्री sonalee kulkarni. Marathi सिनेसृष्टीत दोन sonalee kulkarni आहेत. त्यातल्या आपण ज्या सोनालीबद्दल बोलतोय तिला कधी कधी ज्युनियर सोनाली असेही म्हटलं जातं. अशा या सोनालीचा जन्म 18 मे 1988 रोजी पुण्यात झाला. तिचे वडील मनोहर कुलकर्णी हे भारतीय लष्करात डॉक्टर होते, तर आई मूळची पंजाबी आहे. सोनालीला एक भाऊ देखील आहे जो फ्लेजर्स नावाने एक इव्हेंट कंपनी चालवतो. वडिलांची लष्करात नोकरी असल्याने सोनालीचं शालेय शिक्षण हे आर्मी स्कूल, केंद्रीय विद्यालय अशा ठिकाणी झालं. पुढे तिने मास कम्युनिकेशनमध्ये पुण्यातल्या इंदिरा स्कूल ऑफ कम्युनिकेशन मधून शिक्षण घेतलं. सुरुवातीला तिने मॉडेल म्हणून काम केलं. Film and television institute of India म्हणजेच FTII मध्ये एका डॉक्युड्रामा फिल्ममध्ये तिने एक लहान भूमिकाही केली होती. हा तिच्या आयुष्यातला कॅमेऱ्यासमोरचा पहिला अनुभव होता. यानंतर हा खेळ संचिताचा या मालिकेत तिला एक लहानशी भूमिका मिळाली. यात तिला विक्रम गोखले यांच्यासारख्या मुरलेल्या अभिनेत्यासोबत काम करता आलं. या मालिकेत तिने एका कथ्थक नर्तिकेची भूमिका केली होती. यानंतर गाढवाचं लग्न या राजू फुलकर दिग्दर्शित मराठी चित्रपटातून तिचं मोठ्या पडद्यावर पदार्पण झालं. परंतु या सिनेमातही तिची भूमिका फार मोठ्या लांबीची नव्हती. यात तिने स्वर्गलोकातील अप्सरा रंभा हिची भूमिका साकारली होती. सोनालीचा मुख्य भूमिका असलेला पहिला चित्रपट म्हणजे केदार शिंदे दिग्दर्शित बकुळा नामदेव घोटाळे. या 2007च्या चित्रपटात तिच्या समवेत भरत जाधव, सिद्धार्थ जाधव असे नावाजलेले कलाकार होते. या चित्रपटासाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा झी गौरव पुरस्कार मिळाला, तर सर्वोत्कृष्ट पदार्पण या विभागात महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कारही मिळाला. बकुळा नामदेव घोटाळे या चित्रपटानंतर तिने आणखी काही चित्रपटांमध्ये काम केलं, ज्यात आबा जिंदाबाद, चल गजा करू मजा, हाय काय नाय काय, समुद्र, स सासूचा, इरादा पक्का, गोष्ट लग्नानंतरची, क्षणभर विश्रांती अशा अनेक चित्रपटांचा समावेश आहे. सोनाली कुलकर्णीच्या चित्रपट करिअरला खऱ्या अर्थाने वळण मिळालं ते रवी जाधव दिग्दर्शित नटरंग या चित्रपटामुळे. आनंद यादव यांच्या नटरंग कादंबरीवर आधारित या सिनेमात तिने नयना कोल्हापुरीण या नाचून उदरनिर्वाह करणाऱ्या तरुणीची भूमिका साकारली होती. यात ती सहाय्यक व्यक्तिरेखा साकारत असली तरी सुद्धा अप्सरा आली हे तिच्यावर चित्रित झालेलं गाणं अतिशय गाजलं आणि तिला खऱ्या अर्थानं चित्रपटसृष्टीत ओळख मिळाली. तेव्हापासून तिला हे अप्सरा बिरुद चिकटलं ते कायमचंच.
नटरंग नंतर नितीन देसाई यांचा अत्यंत महत्वाकांक्षी चित्रपट अजिंठा यात तिनं पारो हे पात्र साकारलं. ना धों महानोर यांच्या अजिंठा नावाच्याच दीर्घकाव्यावर आधारित या सिनेमात तिने मेजर रॉबर्ट गिलची प्रेयसी साकारली. या चित्रपटासाठी तिला संपूर्ण अंगावर काळ्या सावळ्या रंगाचा मेकअप करावा लागायचा. सिनेमा बॉक्स ऑफिसवर म्हणावा तसा यशस्वी ठरला नाही, मात्र तिच्यावर चित्रित झालेली यातली अनेक गाणी गाजली. अजिंठा नंतर तिने मस्ती या हिंदी सिनेमाचा सिक्वेल ग्रँड मस्ती या विनोदी चित्रपटात काम केलं. या सिनेमाला समीक्षकांची दाद मिळू शकली नाही, मात्र तरीही सिनेमा व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी ठरला. यानंतरच्या काही चित्रपटानंतर तिने हिरकणी या प्रसाद ओक दिग्दर्शित ऐतिहासिक सिनेमात प्रमुख भूमिका साकारली. रायगडावर दूध घालायला येणारी हिरकणी गडाचा दरवाजा बंद झाल्याने अडकते. तरीही गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावात आपल्या तान्हुल्यासाठी ती रात्रीतून गड उतरते. या शेकडो वर्षांपासून मराठी मनात असलेल्या कथानकाभोवती सिनेमा फिरतो. या भूमिकेसाठी सोनालीने फार मेहनत घेतल्याचं अनेक मुलाखतींमधून आपल्या समोर येतं. सोनालीला तिच्या भूमिकांसाठी आजवर वेगवेगळ्या पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. पोस्टर गर्लसाठी संस्कृती कला दर्पण, नटरंग आणि हिरकणीसाठी महाराष्ट्राचा फेवरेट कोण, ती आणि ती तसंच हिरकणीसाठी झी चित्र गौरव पुरस्कार, हिरकणी आणि धुरळासाठी फिल्मफेअर मराठी पुरस्कार, हिरकणीसाठी सकाळ प्रीमियर पुरस्कार, पांडूसाठी सिटी सिने पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांवर तिने आपलं नाव कोरलंय. अप्सरा आली, Yuva dancing queen, dancing queen size large, full charge अशा काही नृत्यांवर आधारित कार्यक्रमांसाठी सोनालीने परीक्षक म्हणून काम पाहिलंय. तिने दुबई स्थित कुणाल बेनोडेकरशी लग्नगाठ बांधली आहे. कुणालने London School of Economics and Political Science मधून उच्च शिक्षण घेतलंय. लग्नानंतर सोनाली संसार आणि अभिनय अशा दोन्ही गोष्टी अतिशय उत्तम पद्धतीने सांभाळते. तिला बायोस्कोप आर्ट्स कडून पुढच्या भविष्यासाठी भरपूर शुभेच्छा. तुम्हाला तिचा कोणता प्रोजेक्ट आणि कोणती भूमिका अधिक भावली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तिला कोणत्या प्रोजेक्टमध्ये पाहायला आवडेल, कशा प्रकारच्या भूमिका तिच्या आवडतील हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.